सोलापूर शहर रेशनिंग कार्डधारक संघटना संस्थापक अध्यक्ष निरंजन बोद्दुल. प्रत्येक रेशनिंग कार्ड धारकांना आपल्या हक्काचे रास्त धान्य मिळालेच पाहिजे. सर्व रेशनिंग कार्ड धारकांना नम्र आवाहन करतो की रेशनिंग दुकानाबाबत काहीही तक्रार किंवा हरकत असल्यास संपर्क साधावे. पत्ता शिवबा संपर्क कार्यालय, बोद्धुल निवास, अशोक चौक, सोलापूर. सभासद व्हा, एकत्र या. संघ. श्री मारुती देवस्थान, राजेंद्र चौक, सोलापूर येथे सालाबादप्रमाणे यंदाही वर्षी श्री गायत्री वैदिक पुरोहित संघम अर्थव्ययाने श्री गायत्री देवी नवरात्रोत्सव निमित्त चैत्र शुक्ल नवमी रामनवमी निमित्त रविवारी सामूहिक उपनयन संस्कार वडकलग्न मुंज संपन्न झालं. या प्रसंगी उपनयन संस्कारमध्ये तीनशेच्या अधिक सहभाग झाले आहेत. हा कार्यक्रम सकाळी आठ ते दुपारी बारा वाजेपर्यंत करण्यात आला. या प्रसंगी अनेक पुरोहित उपस्थित राहून कार्यक्रम यशस्वी केले. याविषयी अधिक माहिती प्रसिद्ध प्रमुख चंद्रशेखर सरगम यांनी दिली. या प्रसंगी अध्यक्ष देविदास कुरापाटी, सचिव अरविंद अकेन, खजिनदार मोहन जोरीगल, आनंद तुम्मा, रमेश गाजुल आदींनी परिश्रम घेतले.
श्री गायत्री वैदिक पुरोहित संघातर्फे चैत्र मास प्रतिपदापासून ते नवमीपर्यंत गायत्री महोत्सव होत असतो. प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही आमचे आत्ता एकविसावं वर्ष आहे. प्रतिवर्षी आम्ही सातशे ते पाचशे अशा सर्वांचे उपनयन संस्कार करतात. कारण का आमच्या संस्थांचे पुरोहित वृंद एकशे आठ लोक आहेत. प्रत्येकाचे एकाच्या साईडने असं बघितलं, प्रत्येकाने पाच सहा जण करतात. असे असे एकूण टोटल आता याच विधीचे काय होतो आज कमीत कमी तीनशे लोकांचे झालेले आहे. त्यापिता कसं काही लोकांचे संसारात अडचणी येतात, काही लग्नाचे विधी येतात, असे काय करू नये म्हणून आम्ही सामाजिक व सार्वजनिक म्हणून असा आम्ही हा एक विधी उपक्रम चालू केलेला आहे. त्यानिमित्ताने आम्हाला सर्वांचे सहकार्य लाभत आहे. सर्व आम्हाला दाता लोक आहेत, बाकीचे काय आम्हाला कमी जास्त असेल तर सर्व भक्तजन आम्हाला मिळून आम्हाला सहकार्य करतात. या हिशोबाने आमचं दरवर्षी चालूच आहे. परत पुढच्या वर्षी आम्ही असंच करणार आहे. कारण का आता सध्याच्या जमान्यात लग्न होतं, लग्न टिकत नाही, कशानं टिकत नाही, काही टिकत नाही. काही लोकांच्या समस्या असतो की म्हणजे पैसे खर्च करायचे नसतील, त्यामुळं आम्ही सार्वजनिक विधीने आम्ही हा सर्व कार्य करावे असे सर्वांचे आमचे पुरोहित लोकांचे संकल्प आहे, असे सर्वांना नम्र विनंती.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क number nine nine two three zero six eight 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 two.